Shubh Navya अह फायनली. सो पार्ट आहे थर्टी टू. हम्म सो पार्ट थर्टी वनमध्ये बघितलं होतं आपण, Shubh Navya मस्त केवांशच्या फार्म हाऊसवर जाऊन एन्जॉय करायचं डिसाईड करतात आणि त्याचप्रमाणे निघतात सगळे चार कपल्स असतात. सो मग ऑन the way असताना केवांश पुढे असतो सर्वांच्या. सो आता पुढे बघू. हम्म. केवांश पुढे होतो, then Shubh बोलतो नव्याला की बेबी प्लीज, असे सगळे आपल्या पुढे जात आहे ते मला नाही आवडत ग. Navya हळूच मस्त हग करते Shubhला आणि परफ्यूम स्मेल येताच बोलते की आ Shubh, काय आहे हे, रिमझिम पाऊस, बाईकवर बॅक हग, त्यात तुझा असा वेडा करणारा परफ्यूम स्मेल, प्लीज तुझं काय विचार आहे नक्की कळेल का मला? हां, तर Shubh बोलतो की हो ग हो, कळेल ना, आज माझे नवू फर्स्ट टाइम कुठेतरी इतका वेळ थांबणार आहे, तेही डेमध्ये, फुल प्रायव्हसी इन रूम. अहो. तर Navya बोलतो की शटअप, असं काही नाही करायचं, आपण सगळे सोबत असणार आहे, ओके. Shubh बोलतो अगं सगळे सोबत आहे पण सर्वांना एक एक ज्यांची त्यांची रूम आहे ना, सो तू नको टेन्शन घेऊ, ओके. हां हां ओके. सो मग फि- पंचवीस ते तीस मिनिटांनी सगळे पोहोचतात फार्म हाऊसवर आणि गेट ओपन करतो केवांश. मग सगळे आत जातात आणि बघतात सगळं व्ह्यू, तर स- सगळे खूप तारीफ करत असतात वाव फिलिंगने. आणि Navya बोलते माझा नर्वसनेस एकदम कमी झाला आता, हे फार्म हाऊस खरंच खूप मस्त आहे. तर Shubh बोलतो की यस नवू, आजचा प्लॅन खूप सक्सेस होणार, आपण सगळे खूप मस्त एन्जॉय करणार आहे. तर केवांश सर्वांच्या पुढे जातो आणि बोलतो की welcome to our beautiful farm house, अगदी मनाला वाटेल तसं एन्जॉय करा, अगदी कधीही विसरणार नाही असा मन मोकळेपणाने एन्जॉय करा. वाव. <laughs> Then Kevansh सांगतो सर्वांना की चला बॅग ठेवा रूम्समध्ये आणि नेक्स्ट टेन मिनिट्समध्ये लॉनमध्ये या, स्नॅक्स गेम्सचा फुल भरभरून आनंद घेऊया. Then रूममध्ये जाताच Navya पूर्ण रूम बघते, then window view बघते आणि बोलते की वाव यार Shubh, किती रूम मस्त रूम मिळाली आहे बघ आपल्याला. तर Shubh बोलतो की आताच कुठे मस्त बोलत आहे ग, लॉनमधून रिटर्न येऊ ना बेडवर, मस्त गप्पा मारू, कडल करू, तेव्हा रूम मस्त वाटेल. तर Navya बोलते की शटअप, पण खरंच बघ ना मला खूप आवडली आहे आपली रूम, वाव. तर Shubh बोलतो की हो हो नंतर येऊन बघू आपण रूम, पण आता चल लॉनमध्ये, सगळे वेट करत असतील ना. तर Navya हो बोलून तसंच Shubh सोबत जाते लॉनमध्ये, जिथे सगळे कपल्स एकत्र जमलेले असतात. वाव. आणि टेबलवर चिप्स, सँडविचेस, कोल्ड्रिंक्स आणि म्युझिक स्पीकर ठेवलेला असतो आणि पाऊस मस्त रिमझिम चालू असतो, असा एकदम स्लो रोमॅन्टिक वाटेल असं थंड थंड वारा आणि सगळीकडे ग्रीन ग्रीन ग्रास.
तर केवांश बोलतो सर्वांना की सो बॉईज अँड गर्ल्स, इथे सगळेच कपल्स आहेत, सो लाजायचा नाही. Then सगळे स्नॅक्स, सँडविचेस आणि कोल्ड्रिंक्स घेतात. तर Navya पण चिप्स खात Shubhला भर Shubhला पण भरवते आणि बोलते की मला खरंच खूप कम्फर्टेबल वाटत आहे यार Shubh, म्हणजे असं अनोळखी नाही कोणी, असाच फील येत आहे. Thanks हा बाय the way. तर Shubh बोलतो की बेबी, आणि आता गेम्स खेळणार आहे आपण, तर तेव्हा पुन्हा जास्त मज्जा येणार, सगळे खूप फ्रीली एन्जॉय करतील, सो बघ. Then काही वेळाने सर्वांचं खाऊन वगैरे झाल्यानंतर केवांश जातो आणि एक बॉटल घेऊन येतो आणि सर्वांना राऊंड करून बसायला सांगतो आणि बोलतो की आता आपण एक गेम खेळणार आहे, स्पिन the bottle, ज्यात बॉटल जिकडे थांबली त्याला डेअर द्यायचं, ऑनली डेअर नो ट्रूथ. तर Shubh बोलतो की नव्वू, किस वगैरेचा डेअर आला की घाबरू नको हा प्लीज. तर Navya बोलते की तुलाच करायला सांगणार मी, बाकी मी जवळ पण नाही येणार आहे. हम्म. <laughs> तर Shubh बोलतो की यस बेबी, तू फक्त डोळे बंद कर, बाकी काम माझं. तर Navya तसंच हळूच Shubhच्या पाठीवर मारत बोलते की शटअप, चल पुढे बघ. Then केवांश बॉटल स्पिन करतो, तर टर्न येतो एका कपलवर. तर तसंच Shubh त्यांना डेअर देतो की lips kiss for thirty second continue, and if you want some privacy then just एक छोटंसं पेपर घेऊन लिप्स जवळ तेवढं कव्हर करू शकता. तर मुलगा ॲग्री करतो पण मुलगी नाही. तर ती बोलते Shubhला की प्लीज यार चेंज the dare, आम्ही डान्स खूप छान करतो, डान्स हवाय का? तर Shubh बोलतो की नो, जे दिलं ते करा, नाहीतर पुन्हा हार्ड देणार. तर तसंच ती मुलगी ओके ओके बोलून लगेच छोटंसं पेपर घेते. ओहो. <laughs> आणि लिप्स स्टार्ट किस करताना दिसायला नको अशा पद्धतीने कव्हर करून घेते. आणि मग मुलगा पुढाकार घेत किसवरून डेअर पूर्ण करतो. फुल रोमॅन्टिक म्युझिक चालू असतो आणि बाकी सगळे खूप एन्जॉय करत असतात, जोरजोरात ओरडत, हसत, बोलत. Then परत एकदा केवांश बॉटल स्पिन करतो, तर यावेळेस Shubhवर येतं डेअर. तर दुसरा कपल असतो, ते डेअर देत बोलतात की पाऊस चालू झालाय थोडा जास्त, तर तुम्ही दोघेही तिथे सेंटरमध्ये आय कॉन्टॅक्ट ब्रेक न करता रोमॅन्टिक डान्स करायचा आहे आणि पाच किस मध्ये मध्येच झाले पाहिजे. तर Navya बोलते की किस असा ओपनली प्लीज, फक्त डान्स यार प्लीज. तर तो मुलगा बोलतो की अगं तुम्ही तिथे सेंटरमध्ये असणार आहे आणि इतक्या डिस्टन्सवरून आम्हाला काय दिसणार नाही आहे क्लिअर काही, सो don't वरी. तर Navya बघते आणि Shubhला, तर Shubh बोलतो की बेबी जस्ट चिल कर, मी आहे ना, सो तुला फक्त डान्स स्टेप्सवर फोकस करायची गरज आहे, बाकी तर काय मी सांभाळून घेतो. तर Navya तसंच स्माईल करत उभी होते. वाव. <laughs> Then Shubh येतो नव्याचा हात पकडून पावसात घेऊन आणि मग केवांश म्युझिक प्ले करतो full romantic. Then dance start with eye contact very close, like शुभचा एक हात नव्याच्या कमरेवर आणि नव्याचा हात शुभच्या शोल्डरवर आणि मध्ये मध्ये Shubh तसंच किस करत जातो. तर सगळे कपल्स मस्त ये बात, आय हाय क्या प्यार है, रोमांस आहे म्हणून सगळे मस्त तारीफ करत असतात. Oh my God, <laughs> so cute ना. फार्म हाऊसवरची कपल्स, कॉलेज कपल्सची मस्ती. Then dance over. तर Shubh बोलतो की guys please join us and Kevansh party songs play कर फुल व्हॉल्यूममध्ये आणि या सगळे डान्स करू, खूप मस्त वाटतंय पावसात. तर तसंच सगळे जातात आणि आपापल्या गर्लफ्रेंडसोबत डान्स करत असतात. तर नव्याला मस्त Shubh उचलून घेतो आणि तसंच आय कॉन्टॅक्ट करत बघत असतो. तर एक मुलगा बोलतो की अरे Shubh, डेअर झालाय तुझा, त्यातून जरा बाहेर ये ना. तर Navya हसते तसंच. Then Shubh पण मस्त नव्याच्या गालावर किस करतो. Then सगळे आपापलं मस्त एन्जॉय करत डान्स करत असतात. Wow, <laughs> college couple enjoy. After fifteen to twenty minutes music बंद करतो केवांश आणि सांगतो सर्वांना की चला सगळे आपापल्या रूममध्ये चला, मस्त फ्रेश व्हा, थोडा वेळ पर्सनल टाइम स्पेंड करा आणि मग डायरेक्ट इव्हनिंगला भेटू पाचच्या जवळपास. पाचला यासाठी निघायचं आहे कारण जाताना फिरून जाऊ दुसऱ्या रस्त्याने, मस्त लॉंग ड्राईव्ह एन्जॉय करत. तर सगळे हो बोलून मस्त आपापल्या गर्लफ्रेंडसोबत रूममध्ये चालले जातात. तर Shubh Navya पण येतात आणि तसंच डोर बंद करतो Shubh आणि चेअरवर बसतो आणि नव्याला मांडीवर बसवतो. तर Navya बोलते, सूचना बरोबर ऐकलं नाही वाटतं तू, केवांश काय बोलला ते? हा Shubh. तर Shubh विचारतो, कुठली सूचना, काय सूचना? Navya बोलते, अरे रूममध्ये आल्यानंतर सर्वात आधी फ्रेश व्हायचं आहे, चेंज करायचं आहे. मग Shubh बोलतो, सांगायचं तर त्याचं काम होतं, पण बाकी ऐकायचं की नाही किंवा रूममध्ये आल्यानंतर काय काय करायचं हे आपलं प्लॅन आहे. तर Navya बोलते, नाही नाही, पण आधी छान आपण आंघोळ करून घेऊ, मग काय ते बेडवर जाऊ किंवा असं बसू, पण असा पूर्ण भिजून मला बसता नाही येणार. तर Shubh बोलतो की चल मग सोबतच आंघोळीला जाऊ. तर Navya नकार देते. Then Shubh बोलतो की बरं ठीक आहे, तू जा आंघोळीला, मी बाकी कपल्सच्या रूमचे डोअर नॉक करून येतो, मीन्स <laughs> डिस्टर्ब करून येतो. Next part is coming soon guys. <laughs> So मग पार्ट थर्टी थ्रीमध्ये बघू Navya आंघोळीला गेल्यानंतर Shubh काय काय करतो, कोणाला त्रास देतो आणि त्यावर बाकी कपल्स काय बोलतात आणि आंघोळ झाल्यानंतर काय काय होईल Shubh नव्यामध्ये आणि स्टोरीमध्ये पुढे काय काय बघायला मिळणार आहे, सो तेही बघू. So writer, editor and voice Shubh Wasekar.